नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
श्रीकांत दादा देशमुख यांची डिकसळ येथे कॉर्नर सभा. संपूर्ण महाराष्ट्राची कारखानदारी वाचावी म्हणून केंद्राने केला 10,000 कोटीचा इन्कम टॅक्स माफ. या महत्त्वाच्या शिष्टमंडळात खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा सहभाग. श्रीकांत दादा देशमुख. सोलापूर जिल्हा दक्षता व संनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा सांगोला तालुक्यातील डिकसळ या गावात जनसंवाद दौरा व कॉर्नर सभेचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या दौऱ्यात त्यांच्यासोबत भाजप जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष चंद्रकांत बापू कावळे व भाजप ओबीसी मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस गोरख कोळेकर, हनुमंत धायगुडे, दादासो, अंकुश यमगर इत्यादी उपस्थित होते. फटाक्यांच्या आतषबाजीने त्यांचे स्वागत करण्यात आले. गावातील बहुतांश ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडण्यासाठी उपस्थित होते. त्यामध्ये माजी सरपंच सुखदेव भुसनर, माजी सरपंच तुकाराम भुसनर, सरपंच मधुकर करताडे, उपसरपंच रणजित गंगणे, भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे कार्याध्यक्ष अमृत निळे व भाजप तालुका सरचिटणीस आबा करंडे यांनी गावच्या जमिनीत जनावरांचा चारा व पिण्याचे पाणी यासाठी म्हैसाळच्या योजनेचे पाणी DY 1 व DY 2 मध्ये सोडण्याची एकमुखी मागणी केली. ग्रामस्थांची मनोगते झाल्यानंतर श्रीकांतदादा देशमुख यांनी आपले विचार मांडले. यावेळी ज्या समस्या आहेत त्या सोडवू व म्हैसाळचे पाणी सोडण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व प्रशासनाकडे पाठपुरावा करू असे सांगितले. नंतर त्यांनी मोफत गॅस, शौचालय, घर, पाणी, अन्नधान्य, औषधोपचार, अल्पभूधारक शेतकऱ्यांना अनुदान अशा केंद्राच्या असंख्य योजनांवर उपस्थित ग्रामस्थांना सविस्तर मार्गदर्शन केले. आता लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी चालू असून भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून पहिल्या यादीत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी आपल्या डिकसळसह हंगिरगे, पारे, नराळे, घेरडी या गावांना म्हैसाळच्या योजनेच्या कामासाठी हजारो कोटीचा निधी केंद्राकडून दिल्याचे सविस्तर सांगितले. त्याचप्रमाणे हा ऊसतोड कामगारांचा भाग आहे. या कामगारांना कारखाने चालू झाले तरच काम मिळू शकते. संपूर्ण महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना 10,000 कोटीचा इन्कम टॅक्स भरण्याची नोटीस आल्या होत्या. कारखान्याने अडचणीत असल्याने ही रक्कम भरणे कठीण होते. त्यामुळे वसुलीसाठी कारखान्यांना टाळे लागण्याची वेळ आली होती.
यावर साखर कारखानदारीमध्ये बडे प्रस्थ असलेल्या खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी या प्रश्नाला गांभीर्याने घेऊन देवेंद्र फडणवीस यांना स्वतः हर्षवर्धन पाटील व प्रशांत परिचारक यांना घेऊन भेटून केंद्रात शिष्टमंडळ घेऊन जाऊन 10,000 कोटीचा साखर कारखान्याचा इन्कम टॅक्स माफ करण्याचा विषय पंतप्रधान व सहकार मंत्री अमित शहा यांच्यासमोर मांडून सोडवला. ती रक्कम माफ करण्याचा निर्णय घेतला. हे सरकारच्या इतिहासातील पहिली घटना आहे. काही कामे अजून असतील ती खासदारांकडून करून घेऊ, मी आपल्यासोबत आहे, असे त्यांनी सांगितले. म्हणून अशा कामाच्या खासदारांवर विश्वास ठेवून आपल्या भागाच्या विकासासाठी पुन्हा एकदा निवडून देण्यासाठी त्यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन केले. ही कॉर्नर सभा यशस्वी करण्यासाठी युवा नेते अमृत निळे, रुपेश करांडे, विलास निळे, भाऊसाहेब निळे, सतीश साळुंके, भानुदास निळे, माजी ग्रामपंचायत सदस्य तानाजी करांडे, तुषार शिवशरण, संतोष मंडले, माणिक करांडे, विकास केंगार, भगवान गौड, दीपक करताडे, बाळू गंगणे, प्रकाश निळे, बाळासो करांडे, विशाल गंगणे, दादासो वगरे, संजय साळुंके, दत्ता काळे, प्रवीण बनसोडे, बाळू बाबर यांनी परिश्रम घेतले.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.